या देशातल्या मतदारांनी इंदिराजीला मतदान दिलं, त्या प्रधानमंत्री झाल्या, परंतु 2014 पर्यंत कोणाची गरिबी हटली नाही. तेव्हा या देशातल्या गरिबांनी विचार केला, 2011च्या जनगणनेनुसार आपल्या देशाची लोकसंख्या 125 कोटी आहे, 80 कोटी लोक दारिद्र्यरेषेखाली आहे. या देशातल्या गरिबांनी विचार केला की जोपर्यंत गरिबाचा प्रधानमंत्री होणार नाही तोपर्यंत या देशाची गरिबी हटणार नाही. 2014ला भारतीय जनता पक्षानं मोदीजीला प्रधानमंत्री पदाचं उमेदवार जाहीर केलं. जाहीर केल्यानंतर या देशातला सर्वसामान्य नागरिक तो उठला आणि त्याने बघितलं की मोदीजी हे गरिबाचे प्रधानमंत्री आहे, यांना गरिबीची जाणीव आहे, यांनी स्वतः गरिबी पाहिलेली आहे. जोपर्यंत मोदीजी प्रधानमंत्री होणार नाही तोपर्यंत आपली गरिबी कमी होणार नाही. 2014ला या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झालेत आणि त्यांनी सगळ्यात पहिलं काम जर काय केलं असेल तर जनधन अकाउंट नावाची योजना आणली. जनधन अकाउंट या देशातल्या 40% लोकांनी बँकेचं तोंड पाहिलं नव्हतं, कारण बँक कर्ज देत नव्हती. तेव्हा बँकेत जायचं कारणच काय होतं? आणि जर बँकेत जायचं असेल, अकाउंट ओपन करायचं असेल तर बँकेमध्ये 500 रुपये डिपॉझिट केल्याशिवाय बँकेमध्ये अकाउंट ओपन होत नव्हतं. गोष्ट छोटी आहे, परंतु मोदीजींनी आदेश काढला की हा देश गरिबाचा देश आहे. 40% लोकांनी बँकेत अकाउंट उघडले नाही, झिरो बॅलन्सवर यांचं तुम्ही अकाउंट ओपन केलं पाहिजे. या देशातल्या 50 कोटी लोकांचे झिरो बॅलन्सवर अकाउंट उघडले आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की त्यापैकी 50% महिला या अकाउंट ओपनिंगमध्ये होत्या. याचा फायदा काय झाला? तर याचा फायदा कोरोनाच्या काळात आपल्या लक्षात आला असेल की एक माणूस दुसऱ्याला भेटू शकत नव्हता, दुसऱ्याच्या ठिकाणी आपण जाऊ शकत नव्हतो. तेव्हा केंद्र सरकारनं किंवा राज्य सरकारनं ज्या काही मदती केल्या.